काय खेळताय आर्या शौर्या? बॉल बॉल खेळताय. बापरे, आ डुचुम. बापरे, शौर्याचा बॉल कुठे गेला? आता आर्याचा बॉल. हा डुचुम आर्या, डुचुम डुचुम कर. हा डुचुम. अरे बापरे, शौर्याचा बॉल जोरात जातो. कशा जातो शौर्याचा बॉल? डुचुम. आता आर्या, आर्या, हा आर्या डुचुम कर. या, हा परत परत शौर्य परत. हं. आर्या कर ना डुचुम, डुचुम कर. हा ये ये गुड गर्ल्स. खाली ठेव आर्या तो बॉल, खाली ठेवून कर. ठेव खाली, ठेव ठेव बॉल खाली. शौर्या हां परत परत. आमच्या आर्या शौर्या बॉल खेळायला शिकल्या ना बाबू? आ हां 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 एवढी नको लाजू, आवर. बापरे, अ काय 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 करायचं? ऑरेंज. कुठे ऑरेंज? डुशुम. ये, शौर्याचा बॉल कुठे गेला? अ कुठे? घेऊन ये जा. गो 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 गो. अ अ कर डुशुम आता बॉलला. ये अ गेला गेला. हा कुठे गेला? खाली गेला ना. आता आर्या, आता आर्या. हा आर्या, ते बघ शौर्या कशी खेळते. तू शौर्याचं बघून खेळ ना. हं. शौर्य शिकव तर आर्याला. आ? हा येलो येलो. जोरात. बापरे, ये हाय फाय. हा आ? कुठ कुठे गेला बॉल? कुठे गेला बॉल? कुठे? हा? हा? कुठे गेला बॉल? कुठे गेला? कुठे गेला बॉल? मागे गेला किचन मध्ये, जा घेऊन ये. हा घे शौर्या, तुला येलो कलरचा बॉल घे शौर्या, इकडे चल. शौ आणला आणला आणला, शौर्याने बॉल आणला. बापरे, मस्त खेळते ना आमची शौर्या, हो ना?
हम्म. अं, कशा मकडतं लगेच. आमची आर्या पण छान खेळते बॉल. आमच्या घरात खूप सारे बॉल्स आहे, हो ना? हम्म. असंच खेळायचं हं, भांडण नाही करायचं हं? ए चला, सर्वांना बाय करा. बाय कर शौर्या, बाय कर आर्या. हां शौर्या, बाय कर सर्वांना. Flying kiss, flying kiss. हां, बाय.